नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं AtoZ मराठीमध्ये. तर मित्रांनो, रितेश भाऊ जे आहेत ते 2 आठवडे म्हणजे 2 भाऊचे धक्के जे आहेत ते त्यांनी मिस केलेले आहेत आणि त्याच्यामुळे जे प्रेक्षक आहेत त्यांच्यामध्ये कुठेतरी संभ्रम निर्माण झाला होता की यार आता मे बी रितेश भाऊने बिग बॉस सोडला की काय. आणि खूप साऱ्या ज्या चर्चा आहेत सोशल मीडियावर होत होत्या की रितेश भाऊंनी बिग बॉस सोडला आहे किंवा काय प्रॉब्लेम आहे काय नाही आहे. जर आपण त्यांच्या स्टोरी पाहत असाल इंस्टाग्रामवरती तर आपल्याला हे कळतं की ते बाहेर देशात परदेशी आहेत आणि त्याच्यामुळे ते बिग बॉसचा जो भाऊचा धक्का आहे ते घेऊ शकलेले नाहीत. त्यांची शूटिंग चालू आहे परदेशामध्ये, त्याच्यामुळे ते जवळपास 2 आठवडे जे आहेत ते बाहेर होते आणि त्याच्यामुळे त्यांनी भाऊचा धक्का जो आहे तो घेतलेला नाही. त्याच्या जागेवर निलेश साबळे सर जे आहेत ते आले होते, त्यांनी जे आहे ते भाऊचा धक्का आहे तो मॅनेज केला. शेवटी 2 जे भाऊचे धक्के आहेत ते त्यांनी मॅनेज केले आणि त्याच्यानंतर आता 2 आठवड्यानंतर आता रितेश भाऊ जे आहेत ते डायरेक्ट फिनालेला आता येत आहेत. भाऊचा धक्का जो आहे, शेवटचा भाऊचा धक्का जो असेल फिनालेच असेल जवळपास, त्यात काही वेगळं आता भाऊचा धक्का राहिलेला नाही आहे. फिनाले जो आहे तोच भाऊचा धक्का आहे आणि याच्यावरती आता न्यूज येत आहे की रितेश भाऊ जे आहे ते कन्फर्म आता भाऊचा धक्का जो आहे शेवटचा म्हणजे फिनाले जो आहे ते होस्ट करणार आहेत ते. आता इथून पुढे आपल्याला दुसरं कोणी दिसणार नाही आहे, रितेश भाऊच आपल्याला बिग बॉसमध्ये दिसणार आहेत. तर आता बिग बॉसमध्ये रितेश देशमुख आलेले आहेत, त्यांनी याच्या अगोदर खूप सारे जे सदस्य आहेत त्यांना झापलेलं आहे, काही सदस्यांची बाजू घेतलेली आहे आणि आर्याला देखील घराबाहेर काढलं गेलं होतं, त्यावेळेस देखील खूप मोठा इश्यू झाला होता. त्याच्यानंतर निक्कीला बोललेले आहेत ते, अरबाजला खूप बोललेले आहेत आणि इतर सदस्यांना देखील ते त्यांनी चांगली कान उघडणी जी आहे ती केलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, रितेश देशमुख यांनी भाऊच्या धक्क्यावर यावं की नाही? रितेश भाऊंसाठी तुम्ही किती एक्सायटेड आहात ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.